नमस्कार मित्रांनो, जालना शहरातील जी घटना घडलेली आहे
नाही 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 नाही, आज सेशन चालू आहे.
त्या घटनेचा जो आपदग्रस्त तरुण आहे मनोज बोराडे, धनगर समाजाचा हा बांधव, अतिशय वेदनादायक परिस्थिती आज फुले शाहू आंबेडकर यांच्या महाराष्ट्रात घडत आहे आणि आज त्याला भेटण्यासाठी मी
सर बोला ना. सर बोला सर. अपडेट काही नाही, आता इथं आपल्या कैलास कारखान्यात जवळच आहे. हो हो हो,
आदरणीय प्राध्यापक कपिल दहे सर, बोराडे सर आणि आज आम्ही त्याची अवस्था पाहत आहोत.
ॲपमध्ये अडवलं. सांगतो सांगतो.
त्याच्या जखमा पाहत असताना अक्षरशः जीवाच कालामेल होत आहे. छावा चित्रपटामध्ये संभाजी महाराजांना ज्या पद्धतीनं, ज्या क्रूरतेने चटके दिले, छत्रपती संभाजी महाराज पाहणाऱ्या माणसांच्या प्रत्येक माणसाला चित्रपट पाहत असताना डोळ्यात पाणी आलं. अरे जिवंत माणसं आहेत रे, आणि या जिवंत माणसांना जर तुम्ही अशा पद्धतीने चटके देत असाल, त्याचं शरीर जर लहूलुहान करत असाल, तर महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये माणुसकी शिल्लक राहिली का नाही असा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला पडतो. आणि म्हणून माणुसकी फाउंडेशनच्या वतीनं आज मी कैलाश बोराडे यांची भेट घेण्यासाठी औरंगाबाद या ठिकाणी प्रायव्हेट हॉस्पिटलला भेटायला आलो. त्याचं ऑपरेशन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे, तो लवकरच बरा होईल. त्याला बोलत असताना काही शब्द खूप चांगले होते, तो अजूनही खचला नाही. आणि जे माणसं मनाने स्ट्रॉंग असतात त्याचं शरीरही स्ट्रॉंग असतं. आणि अशा पद्धतीचं एक आपदग्रस्त तरुण कैलाश बोराडे, बबन नावाचा चित्रपट मध्यंतरी आला होता आणि त्या चित्रपटाच्या माध्यमातून धनगर समाजाच्या व्यथा ज्या आहेत पिढ्यानपिढ्या उलटून गेला. सम्राट अशोकाच्या नंतर धनगर समाजाचं जे काही हाल चालू आहेत ते हाल न पाहणारे आहेत. आणि म्हणून कैलासारख्या तरुणाच्या पाठीमागं संबंध महाराष्ट्रानं राहणं आवश्यक आहे. हा कुठल्या जातीचा संघर्ष नाही, धर्माचा संघर्ष नाही, कुठल्या राजसत्तेसाठीचा संघर्ष नाही, ही जीवन जगण्यासाठीचा संघर्ष आहे. जो व्यक्ती सर्वसाधारण परिवारातला व्यक्ती, ज्याला जगायचंय, माणूस म्हणून जगायचंय, त्याच्यात असलेल्या माणुसकीला इतरांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि महादेवाचा कट्टर असलेला हा भक्त महादेवाच्या नंदीला मिठी मारणं असेल किंवा महादेवाच्या पिंडीला मिठी मारणं असेल, ती त्याची भावना होती, ती त्याची श्रद्धा होती. त्या श्रद्धेला जर मीडियाच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न जर होत असेल तर मला असं वाटतं की माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. महाराष्ट्रामध्ये आजच पैठण तालुक्यातील घटना आमच्या कानावर आली की पैठण तालुक्यातील धनगर बांधवावर हल्ला झाला आणि चार म्हणजे बापाला आणि त्याच्या मुलांना जखमी करण्यात आलेला आहे. घडी घडी जर अशा पद्धतीच्या जर घटना घडत असतील, भारतीय संविधान जर माणूस म्हणून तुम्हाला आम्हाला जगण्याचा अधिकार देत असेल, तर भारतीय संविधानाचा समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या सर्व गोष्टी फक्त कागदावरच आहेत का, संविधानातच आहेत का, माणसांपर्यंत संविधान पोहोचणार नाही का, असे अनेक प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतात. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती करायची आहे, जातीपाती धर्माच्या पलीकडे जा आणि माणूस म्हणून माणसांना जगू द्या. आज कैलास बोराडेवर ही जी परिस्थिती आलेली आहे, या सर्व प्रकरणामध्ये कपिल दहेकर सर यांनी ज्या पद्धतीनं हे प्रकरण आज मंत्रालयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं, खरं जर पाहिलं तर या प्रकरणाला एक वेगळ्या पद्धतीचा लोकांनी बघलं पाहिजे. अन्याय अत्याचाराच्याही पलीकडे एक माणूस म्हणून माणसाला जगण्याचा अधिकार माणसाला दिला पाहिजे, एवढंच वाटतं. कैलास बोराडे यांच्या पाठीमागं तमाम आंबेडकरी समूह, बहुजनवादी समूह, फुले शाहू आंबेडकरांना मानणारा सर्व तरुण कार्यकर्ता, महाराष्ट्रातला कार्यकर्ता नक्कीच उभा राहील. महाराष्ट्रात घडत असलेल्या या सगळ्या घटना, काल परवा सोमनाथ सूर्यवंशीची घटना असेल, परभणी येथील सूर्यवंशीची घटना असेल, विजय वाकोडे बाबतीची घटना असेल, जिवंत माणसं या ठिकाणी मारल्या जातात. सर्वसाधारण जीवन जगणाऱ्या माणसांना निजामाच्या काळातल्या, रजाकाराच्या काळातल्या, औरंगजेबाच्या काळातल्या सळई गरम करून जर चटके दिल्या जातात, मारल्या जातं, त्याचा जीव जाईल इथपर्यंत त्याला मारहाण होते. पण याचं मनोबल, याची इच्छाशक्ती इतकी दांडगी आहे की तो आजही त्या संघर्षातून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत आहे. 4-5 लोक जर अचानक त्याला भेटायला आले तर तो आजही घाबरत आहे, दचकत आहे, त्याला भीती वाटत आहे की बाबा माझ्यावर पुन्हा हल्ला होतो की नाही. मी देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना विनंती करतो की आपण जातीने लक्ष घालून त्या समाजकंटकांवर मोका लावून त्यांच्यावर 307 दाखल करून कडक शासन करावं आणि महाराष्ट्रामध्ये यानंतर कुठलाही बहुजन हल्ला होणार नाही विनंती करतो. मी दहेकर सरांना विनंती करतो की या बाबतीमध्ये आपणही न्यायाच्या भूमिकेतून कसं करता येईल या संदर्भात आपण ठोस मनोगती व्यक्त करा.
नक्कीच कैलाससोबत जे घडलं ते कोणासोबत घडू नये. आमचे मित्र कांबळे सर अतिशय योग्य शब्द त्यांनी वापर केला की रजाकार, निजामशाही, मोगलाईच्या काळामध्ये असं सामान्य आणि निर्दोष व्यक्तींना शिक्षा दिली जायची. कैलाससोबत तेच घडलं आहे. आम्ही सर्व समाज, त्याचबरोबर सर्व स्तरातील माणसाला जपणारे आणि माणसाला प्रेम करणारे लोक आणि अन्यायाविरुद्ध लढणारे लोक आणि अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या संघटना आज कैलासच्या पाठीशी आहे.
मीडियामध्ये ज्या पद्धतीने सहकार्य केलं मीडियाने, मीडियाचे पण खरंच आभार. सुरुवातीच्या पहिल्या दिवशीपासून कैलासचा जो काही संघर्ष आहे आणि जीवनाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आहे, ज्या अहिल्या मातेनं संपूर्ण देशभर मंदिरं बांधलीत, त्याच मंदिराची पूजा करण्याचा जर का एक सामान्य व्यक्ती जर का प्रयत्न करत असेल आणि त्याला विरोध होत असेल, ते सगळ्याच हिंदुत्ववादी म्हणा किंवा त्या संस्कारात वाढणारे लोक म्हणा, सगळ्यांनाच विरोध असा वाटतो. परंतु आता मी या स्तरावर खरंच कांबळे सरांचा असेल, आमचे सहकारी दीपक बोराडे असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून कैलासला ज्या पद्धतीने ज्या काही अडचणी आहेत त्या पद्धतीने आम्ही त्याच्यासोबत आहोत. परंतु ह्या स्तरावर पुन्हा एकदा विनंती आहे की इथं एक जात व्हिडिओ पाहू वाटत नाही, मोर्चा करण्याची हिंमत होत असेल तर तो कोणत्याही जातीचा असेल, पंथाचा असेल, धर्माचा असेल, शिक्षा ही झालीच पाहिजे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो आणि सगळेजण करूया.